चालू केलं का रेकॉर्डिंग? जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज अ, मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे.
मंदिराच्या बाजूला जी
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला मराठा बांधव यावं नाही किंवा अ, ब- ब- संख्या कमी होईल जशी लाखोना पब्लिक मराठा समाजाची येते सराटीकडं, हे सगळं चित्र बघून सरकारची अक्षरशः फाटलेली आहे. त्याच्यामुळं र- रस्ते वगैरे बंद करण्याचं सध्या कारस्थान हे सरकार करतंय. अ, कुठून आला भाई तू आणि काय नाव तुझं?
मी बीडून आलो. माझं नाव कार्तिक सुरेश निकम. मी येताना नाही का पोलिसांनी मला अडवलं याच्यापाशी व वडीगोद्रीपाशी. आम्ही पै पै तिथून पै पै चलत सराटी आंतरवालीमध्ये आलो. तिथं आले, दादांची तब्येत पाहून माझ्या पण डोळ्यात अश्रू आला आहे. तरी पण दादांनी लवकरात लवकर पाणी घ्यावं ही माझी नम्र विनंती. एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढो. धन्यवाद.
मित्रांनो, मराठा समाजातील लहान सु- बालक सुद्धा बघा किती लढवय आहे. हा चिमुकला इतक्या पावसा पाण्याचं एक ते दीड किलोमीटर पायी पायी चालत या सराटीच्या दिशेने आलेला आहे. तुम्ही कितीही जर का रस्ते अडवले, तुम्ही कितीही जर का मराठ्यांना अडवण्याचं काम केलं, तुम्ही किती रस्ते जर का बंद केले तर मास मराठ्यांना कुठून रस्ते काढायचे हे चांगलंच ठाऊक आहे. रस्त्याने, पांधन रस्त्याने, पाटाच्या रस्त्याने कुठून का होत नाही, पण मराठा इथं येईल आणि लाखोच्या संख्येनं पा पाटलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी मराठा हे अ, धावून येतील पाटलांसाठी.
बारशे.
कुठून आले सर तुम्ही? आणि अच्छा,
बारशे बारशे वैराग.
काय पाटलाची तब्येत खालवत चाललेली आहे आणि आणि हे सरकार अ, याकडे लक्ष दुर्लक्ष करतंय.
पाटला तब्येत खेळा चालत.
एक
सरकार अं, काय करतंय सरकार? हे फडणवीस सरकार इतकं नालायक आहे की ह्याने ते हा केला, पुन्हा ते कोण वाघमारे विमार आहे आणि इथं मोता आहे आणि बसवलं ह्याने. हे फडणवीसने सगळे खेळ आहे हे सगळे फडणवीसचे. ह्याने काय करलं, फडणवीसचा खेळ आहे फक्त. हे ओबीसी आणि मराठा समाज ह्यांचं भांडण लावायचं काम हे फडणवीस चालू आहे सध्याला. आणि हे फडणवीस सगळे खेळ आहे, म्हणजे भांडण लावणे, मराठा ओबीसी धनगर समाज भांडण लावायचं फडणवीसचं काम आहे सगळे. आम्ही सध्या आता बार्शीहून आम्ही वैराग दैठणे आमचं गाव आहे बार्शी तालुक्यात. तुषार जाधव खासदार, माजी रेल्वे मंत्री, त्यांच्या गावचं आम्ही अं, आमच्या गावातले चांगले तीस चाळीस पोरं आला आम्ही सध्या आलो होतो आम्ही दैठणे वैरागपासून एक सात किलोमीटर दैठणे तुळशी माझे खासदार तुषार जाधव यांच्या गावात आम्ही आलो कार्यकर्ते. हां,
आता हे सरकार दखल घेत नाही, इथे एक शिष्टमंडळ सुद्धा आलं नाही.
हां,
उद्या आता बैठक होणार आहे म्हणते, अ, असं ऐकायला येतंय. कसं पाहता या गोष्टीकडं?
काय नाही, पण हे बीजेपी सरकार आहे का हे नालायक सरकार आहे. ह्यांचं फक्त एक धंदा आहे फक्त, ते त्यांचं भांडण लावणे फक्त त्यांचा धंदा आहे यांचा फक्त. ओबीसी धनगर मराठा समाज यांचं भांडण लावणे सरकार फडणवीसचं कार्य काम आहे सगळं फक्त फडणवीसचं.
गावगाड्यामध्ये मराठा आणि ओबीसी गुन्हा घेऊन देणार.
एकच आहे अहो, गावगाड्यामध्ये मराठा धनगर समाज आर बा बारा बोलवते तर अठरा सगळे सगळे मिळून राहते. फक्त हे हे जे नेते आहेत का हे चार हे फडणवीस पुढे केले सगळे हे ज- अं, हाके हे वाघमारे पुन्हा झालं तर हे हा मग ससाने झालं.
वाघमारे, मंगेश ससाने,
पण हे असे चार दोन त्यांनी गोळा केला फडणवीसच्या जवळ झाले. हे फक्त कुत्रे भुकणारे, फक्त कुत्रे फक्त हे, आता बाकी कोण नाही. सगळे धनगर ओबीसी सगळं बारा बरोबर रात्र सगळं मिळून मिसळून तर खेडेपाडे सगळं मिळून मिसळून राहणारे माणसाची.
हे ओबीसीच्या लोकांना पण कळतंय बरं का, आणि त्याच्यामुळेच वडीगोद्री या ठिकाणी कोणी यायला तयार नाही आणि इथं उभा राहायला सुद्धा जागा नाही, इतकी पब्लिक आहे.
हो अहो वडे गोदडी यायला माणूस तयार नाही, पण इथं लाखो माणसं यायला तयार आहेत. आम्ही आमची गाडी तीन तास आम्ही ट्रॉफिक जाम पावसात भिजत आम्ही आलो चालत आलो. फक्त वडे गोदडी जायला एक माणूस तयार नाही द्यायला. फक्त सार्वजनिक माणसा सगळं माहित आहे काय आहे काय नाही. सर्वसामान्य माणसाला धनगर असू दे, समा मुस्लिम असू द्या, कुठल्या इतर कुठला समाज असू द्या, त्यांना माहित आहे मराठा हे म्हणजे कुठलं हे काही भेदभाव करायला जात नाही मराठा जातमध्ये. फक्त हे कसं फक्त नेत्याचं ऐकून हे करणार हे हे फक्त असा यांचा झाला विषय फक्त.
त्यांच्या इशाऱ्यावरती पैसे खाऊन हे बसलेले आहेत.
हो हो पैसे अहो हे हा अहो हाके ही काय म्हणजे पैसे खाऊन खाणार आवडले ना हाके ही.
हो, भरपूर कोट्यावधी इस्टेट ह्यांच्या वीस वीस पंचवीस म्हणजे कारखाने आहेत एका एका शेत. अहो आता हे अजितदादाचे, देवेंद्र फडणवीस कोट्यावधी इस्टेट आहेत, ह्यांना काय कशाच्या आरक्षणची गरज आहे ह्यांना? हे जे मराठा मारायला लागला ह्या आरक्षणमुळे मरा मराठा मारायला लागला.
अहो आमच्या तालुक्यातला आमदार राजेंद्र राऊत उपोषणाला बसला, सात दिवस बसला. आज का तर उपोषण मागितलं, काल उपोषण मागितलं. त्याला काय गरज आहे का?
या शिंद्यांना शिवाजी महाराजांची शपथ खाली का आरक्षण?
त्याला काय नाही गरज त्याला.
राजेंद्र राऊतच्या मतदारसंघातले का?
हो त्याच्या तालुक्यात आम्ही, त्या तालुक्यात वैरागचं आमचं गाव आहे.
हा बस
राजेंद्र राऊतनं अगोदर कडाडून विरोध केला आणि आता आता पाटलांच्या बाजूने
हो
नमलं नमलं
कुठलं त्याला जवळ जवळ त्याला कळलं त्याला मराठाचा हाबडा काय, तेव्हा ते आता माघार घेतला ना त्यानं. आता त्यानं जेव्हा त्याला हाबडा बसला तेव्हा त्याला कळलं त्याला मराठा समाज काय, त्यानं तेव्हा आता माघार घेतली ना.
आता त्यांना माघार बी घेतली तर त्याचा कार्यक्रम आहे समजा.
काय ना होणार की कार्यक्रम होणारच.
अहो ठरला, अहो त्याचा काय ठरला त्याचा.
फक्त पाटलांना काय व्हावं, शासनाला या निर्दयी शासनाला दाखवण्यात येईल. फक्त पाट पाटील जी म्हणतील तसंच होणार. ह्या शासनानं दखल घ्यावी, लवकरात लवकर आमचा निर्णय काय आहे ते पटकन जाहीर करावं. पाटील आज पाच दिवस झालं अन्नाचा त्याग, पाण्याचा त्याग, सर्व त्याग करून बसलेले आहेत. आज सहावा दिवस आहे पाटलांचा, सॉरी. ह्या शासनाला कधी जाण होईल मराठा समाजाला किती आरक्षणाची गरज आहे ही शासनाला कळायला पाहिजे लवकरात लवकर, नाहीतर उपाशी मरतोय.
हा माणूस इथं चार चार दिवस उपाशी मरतो, ही चार वेळा पाच वेळा खाऊन टम नाहीत हॉटेलमध्ये.
टम आहेत.
ह्यांना काय खायची ह्याची काय, ह्यांना खाल्लं काय पिल्लं काय, तिकडं ती खुशाल आहे ती आपली.
हा
ह्यांना काय आरक्षणची काय गरज आहे? ह्यांच्या घरी कारखाना आहेत, मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, कोट्या कोट्यावधी गा गाड्या आहेत त्यांच्याकडं.
अहो पर गोरगरिबाचा मराठा समाजाचं लेकरू मराले नाही तर त्यांचे बकळे इस्टेट त्यांनी कमवून बसलेले आहेत.
हा बरोबर आहे.
हा
चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटीचं घोटाळा करतात, काय गरज आहे त्यांना आरक्षणची?
मला एक सांगा, हैदराबाद जो मुक्ती संग्राम दिन होता त्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संभाजीनगरला आले आणि त्यांनी असं सांगितलं की मराठवाड्यातील मराठ्यांना आम्ही आरक्षण देऊ, म्हणजे मराठवाड्यातील मराठा विरुद्ध इतरत्र मराठा असा वाद लावण्याचा प्रयत्न वाटत नाही का शासनाचा?
नाही नाही वाटतंय ना. ते असं बोलतात अ, इतर जो म- मराठा समाज आहे यांचं आणि मराठा विदर्भ मराठामधला जो समाज आहे त्यांचं भांडण लावून देण्याचं कारण ही शासन करत आहे. मराठामध्ये वाद हो- असं पर त्या त्या शासनाला वाटत असेल, पर वाद असा होणार नाही. सर्व मराठा समाज महाराष्ट्रातला म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशातला मराठा समाज एक झालेला आहे. पाटलांनी एक केलेला आहे आणि असाच एकनिष्ठ राहील पाटलांसाठी.
अहो, दीडशे आमदार आहेत, ह्यांना लाज वाटायला पाहिजे आपण महाराष्ट्रासाठी काय करतो आणि काय नाही.
लाज वाटली पाहिजे आमदारांना.
कशाला मराठीचे आमदार झाले ती दीडशे आमदार आहेत.
आता जर का एक तर उभा करायचे किंवा पाडायचे जरी झालं तर शंभर टक्के काय
हा शंभर टक्के यांचा सुपडा साफ होणार, सुपडा साफ होणार.
शंभर टक्के निकाल पाडलेलाच येईल त्या मादारचोद आमदाराचा. हा
जे जे विरोध विरोध करतील त्यांना
जे जो मराठ्याचा आमदार आहे, जो विरोध करेल त्याचा सुपडा साफ होणार.
विरोध जो हा सुपडा साफ होणार.
ही काळ्या दड्यावरची रेष आहे.
रेष आहे.
धन्यवाद.
ते दादा सांगतील का ते अंतिम अं, निर्णय.
ज्यांना दादाला साथ देईल तोच आला आता, नाही तर त्याचा सुपडा साफ झाला.
हा.
साफ झाला.
तर ह्या अशा संमिश्र प्रतिक्रिया सराटी आंतरवाली या ठिकाणी उपस्थित मराठा बांधवांनी दिलेल्या आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, आपल्या जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि महत्त्वाचे अपडेट सर्वप्रथम आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.